चला हे बघा मंडळी, आता होममध्ये ओनी नारळ सोडलाय, तर बघू शकता नारळ टाकला आता.
कारण सांगितलं मी आता ते काय होतं, ते देवीने सांगितले की तुम्ही शांत राहा, सगळे विचार आनंदित ठेवा, सगळ्यांशी जेवण राहा.
हा हा
नऊ साड्या रंगीबेरंगी काय फरक नाही पडत, फायदा नाही त्याच्यात.
फायदा नाही, बरोबर. नऊ साड्या रंगबिरंगी फायदा नाही बाबांचा.
कुठल्या याच्यामध्ये फायदा काय रे, रंग नाही.
कॅमेरामॅन बघा, आमचे आमचे बघा आमचे सबस्क्रायबर ब्लॉग बघत नाही, आम्ही मला विचारतात कुठे. आता यांची तब्येत बरी नव्हती, ब्लॉग बघितला
त्यांना बरं नव्हता, मी बघला तिचा ब्लॉग.
बघा, बघितलं ब्लॉग बघितले बघा.
बरं नव्हता.
भवानी माते की जय. काय भाऊ तुम्ही ब्लॉग बघत नाही वाटते आमचे? मग ब्लॉग मध्ये मी टाकले भाऊ, ब्लॉग मध्ये टाकले मी. हा बघा याने मावरा बघितले ब्लॉग तुमचा नाही बघितला बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
good morning, नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे मस्त आपल्या देवीचा होम, म्हणजेच नवरात्रीमधला आज होम आहे आणि आज मंदिर आपल्या होम पेटणार आहे. तसंच आपल्या एकवीरा एकवीरा सुद्धा आपला होम आता म्हणजे पेटला असेल ना, एकवीरला पण पेटला असेल.
हा
तर मी ना आता आम्हाला जायचं आहे मंदिरात आणि आज आमच्या मला वाटते होमाच्या दिवशी पण आम्ही साड्या घेतलेल्या मॅचिंग ग्रीन, तुम्हाला दाखवलेलं मी स्टार्टिंगला नाही दाखवलं वाटते ना ग्रीन नाही दाखवली तुम्हाला, विसर्जित दाखवलेली.
ग्रीन नाही दाखवलं
तर आज पण मॅचिंग साड्या आहेत आमच्या. तर विचार झाले आज जायचं आपल्याला मंदिरात. त्याच्या पहिला आमचं टिफिन करायला लागतं मला रेडी. तर चपाती आणि भाजी इथे बघू शकता माझी मस्त. अंशूला पहिला टिफिन करायचं आहे म्हणून मला मी let जाते थोडीशी मंदिरामध्ये, कारण की याचं टिफिन पण करायला लागतं अंशूचा गरम गरम मस्त चपाती भाजी. तर तुम्हाला आता आम्ही आहे ना मस्त रेडी झाल्यानंतर भेटू मंडळी आणि डायरेक्ट मंदिरात गेल्यानंतर भेटूया. बघूया आजचा कसा होतो, छोटासा ब्लॉग करूया आज पण. आणि होम तुम्हाला दाखवेन मी थोडासा.
तर चला सगळ्यात पहिला ना मी अंशू टिफिनची तयारी, म्हणजे टिफिन देते अंशूला आणि मग रेडी होते, कारण की टिफिन गेला ना का मग फ्री होते मी थोडा, कारण की अंशू टिफिन गेल्याशिवाय मला थोडं फ्री नाही म्हणजे काम होत नाही अंशू टिफिन झाल्याशिवाय. तर मला थोडंसं लेट जायला लागते, काही बायका गेल्यात मंदिरात लवकर, रांगोळी वगैरे काढलेत बऱ्याच जणांनी, तर मी ते मला नाही भेटत तेवढा सकाळ जायला, कारण की हे सगळं करायला लागते आणि घरातलं काम पण असते. तर चला मंडळी आता हे सर्व जेवण वगैरे यांचं टिफिन रेडी करेन ना, अरे मग चपाती लागणार. आता मी डायरेक्ट टिफिन वगैरे भरून घेते आणि मी मी पण रेडी होते आणि तुम्हाला नंतरलाच भेटते. त्याला चपातीच भाजी द्यायला लागते, कारण की तो साडेतीन वाजता येतो, नाही तर कधी कधी तो संध्याकाळी येते ना हो. पण आता कसं त्यांनी जरा चेंज केले टायमिंग, तो घरी येऊन जाते साडेतीन वाजता, म्हणजे कपडे चेंज करून आणि फुटबॉलच्या क्लासला म्हणजे फुटबॉल खेळायला जातो तो.
परत जातो, परत जातो.
हां हां परत जातो तो, तर त्याला जेवणच द्यायला लागते, म्हणजे त्याच्या त्याच्यामुळे जेवण द्यायला लागते, नाही तर असं खाऊ पण देऊ शकते मी. तर पहिला हंशूचा विचार करायला लागते मंडळी. तर मी आता हंशूचं जेवण झाला, टिफिन झाला की मी मस्त आता फ्री होईन. आता मस्त याचं टिफिन पॅक करते, मस्त पहिला रेडी होते आणि तुम्हाला नंतर चला काय जे बोलायचं तुमच्याशी बोलते. चला बाय. आता आम्ही झालो आहोत फायनली मस्त दोघे पण रेडी. इथे बघू शकताय तो पण माझ्यावर मॅचिंग झाले. आणि ह्या साड्या तुम्हाला मगाशी बोलली मी, आजच्या आमच्या होमाच्या साड्या मॅचिंग आहेत, म्हणजेच वेटा कुटुंब महिला मंडळाच्या बघा आमच्या अशावाल्या साड्या आहेत. आणि आजची साडी तर मला खूप जास्त आवडली, मस्त नरम आणि सॉफ्ट साडी आहे ही, आणि चांगली पण दिसते आणि रंग पण खूप छान आहे, सुंदर आहे, ग्रीन हिरवा देवीचा रंग आहे हा. तर बघा ओ झाल्यात माझ्यावर मॅचिंग. तर चला मंडळी आता ना आरती पण झाली असेल आणि आता आम्ही जातो आहोत, आता आम्ही निघणार आहोत मंदिरात जायला, कारण की आम्ही तिथं पाया पडून तिथे पाय वगैरे पडून झाल्यानंतर मावशी तिथे पण जाणार आहोत, कारण की एवढे दिवस झाले ओची तब्येत बरी नव्हती, तर आम्ही कुठेच नाही गेलो ना हो, कुठेच नाही गेलो.
बरोबर.
तर मावशी इथं राहायला जायचं, कारण मावशी इथं घट असते आपल्या, दरवर्षी बघितली असेल तुम्ही, मावशी इथे जाते मी पाय पडायला. तर बघते मी मंदिरातून तिथूनच ना माझ्यावर वहिनी पण येणार आहे, वहिनी पण बोललेली तर जाणार असेल तर सांग मला, मावशी येते मी येईन, आमची रंजिता वहिनी. तर बघूया वहिनी येते की नाही, तिथे फोन तर केले, ती येते बोलली, आता बघूया तिकडे गेल्यानंतरच ना. तर चला मंडळी आता आपण निघूया आणि तुम्ही तुम्हाला आजचा ब्लॉग मी छोटासा कंटिन्यू, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, बघूया आजच्या दिवशी काय काय होते. चला आज आहे शेवटचा दिवस ना जागरण, आज देवीचा आपला शेवटचं जागरण आहे, म्हणजेच आज धमाल असणार आहे.
आज शेवटची जागरण.
तर विचार करते प्रत्येक देवीजवळ जायचा प्लॅन आहे माझा, कारण की आज शेवटचा दिवस आहे बोला. तर मी आता एवढे दिवस झाले आम्ही जाणार होतो ठाण्याला, जाणार होतो एकविरेला, तरी काय जायला भेटलंच नाही ओच्यामुळे. तर मी आता ओला बोलली की बघूया गावामध्ये मोठ्या मोठ्या देवी आहेत, बघूया ना, फिरत फिरत जाऊ ना.
बघूया.
तब्येत कसा वाटते, अजून खोकला येते ना, ताप तर निघाले पण खोकला कसा पब्लिकमध्येच खोकला येतो, तुम्हाला माहिती असेल, माहिती तर असेलच खोकला कसा असते आपला. तर चला बघूया आजचा ब्लॉग कसा होते, कंटिन्यू राहा. चला चला आता होम मध्ये ओनी नारळ सोडलाय, तर बघू शकता नारळ टाकला आता. बघा इथे आपला होम पेटला पण आहे आणि सर्वजण जेवायला पण बसली पब्लिक.
ह्या पाय पण हात जोडतो.
तर त्याच्या पहिला मी पाया पडून घेते मस्त. चला
हा हा, काय झालं?
आम्ही आलो आता मस्त आज होम पेटला बघ- बघितलं आपण इकडे.
हा
आणि म्हणून बाबा सांगा ना जरा आपला आजचा.
आता हो म्हणजे काय, जे काम क्रोध लोभ मोह मच्छा मायर हे सगळं सोडून द्यायचे होमामध्ये.
हा या इथं. हा हो मामा. हा
आता आपण काय करतो, काम क्रोध पहिला करतो, मनाकडे विचारलं नाही, मनाकडे सांगितलं नाही, असायचं काय होतं.
हा हा
ते देवीने सांगितले का तुम्ही शांत सगळे विचार आनंदित ठेवा, सगळ्यांशी जरूर राहा.
हा
नऊ साड्या रंगीबेरंगी काय फरक नाही पडत, फायदा नाही त्याच्यात कुठल्या याच्यामध्ये फायदा काय रे, रंग नाही.
फायदा नाही बरोबर. नऊ साड्या रंगबिरंगी फायदा नाही बाबांचा.
अंतकाली परमेश्वर आहे, अंतकालीचा परमेश्वर देव आहे.
हा
देवी काय सांगतो का, ज्यावेळी तुमचा प्रश्न पडेल ना त्यावेळी मग उत्तीर्ण होईल, म्हणजे अवतार घेईल.
हा हा
ती त्यावेळेला अवतार घेते. तिने जे असे अवतार बरेचसे घेतले, कारण छप्पन एकावन्न पृथ्वीची मा माऊली, हिला रामाने काय बोलले, पार्वती म्हणजे राम शंकर पार्वती असं बोलले बघ.
हा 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 हा
म्हणजे कुठे कुठे महिमा आहे तो लवकर दिसून येत नाही.
हा दिसून येत.
आपण आपलं एक त्याला एक
आता सर्व पाया पडून झाला मस्त होमाच्या पण आपल्या आईचा बघा जेवायला चालला जाऊ दे.
तर जेवायला चाललो आम्ही.
आईचा उपवास आहे ना, उपवास आहे झाला मस्त.
उपास आनंदाशी झाला मस्त, फुलासारखं नऊ दिवस गेलं, दहा दिवस आहे मस्त पैकी.
हा मस्त गेला. आता आईचं जेवायला उपवास सोडतील आणि आपली मोठी आई बघा धागा सगळा देते बघा. हे बघा आई देते मोठ्या धागा बांधते.
मोठी आई धागा
हे बघा
याच्यावर टिकला असतं
ब्लॉग टाकले बघा, आई ब्लॉग बघा ते आपलं बघा.
ब्लॉग नाही बघला तुम्ही?
आई ब्लॉग टाकले.
याच्यावर टिकले आम्ही नुसतं बघायला की नारळ पाणी.
युट्यूबवर टाकले मी.
आजारी पडलं तर
ए आज नाचत आहे. ए, आज आता कोण पडले आज मारी.
आई गोंगाट.
हम्म.
आई दमली ते बघा सांगते आई.
लाईन लागले.
हे बांधलं तर सगळ्यांचे हे बघा आई बांधले.
होय,
नाही आता दाखवा, थांबा थांबा, परत नाही, परत दाखवा आई दाखवा. हे बघा देवीचं आपल्या मस्त सगळ्यांना हातात बघा.
देवीचा आहे.
सांगा बोला पुढं.
दहा दिवसाचा उपवास.
अकराव्या दिवशी काय?
अकराव्या दिवशी मी भाजी.
बाराव्या दिवशी.
बारा दिवशी बारा दिवशी
मी
कॅमेरा लवकर तुम्ही ब्लॉग बघा. आमचे आमचे बघा, आमचे सबस्क्रायबर ब्लॉग बघत नाही. आम्ही मला विचारतात कुठे. आता यांची तब्येत बरी नाही, ब्लॉग बघितला नाही.
ए, त्यांना बरा नव्हता, मी बघला तिचा ब्लॉग.
हे बघ.
बघा, बघितलं ब्लॉग बघितले बघा.
मामीने बघला. हा, बरा नव्हता.
नाही, यांचा उपवास असते ना नऊ दिवस ना ताईचा
हिला बी बरा नव्हता.
ए हा
उपवास, ताप आलेला, ताप ताप आलेला बघा. ताईचा नऊ दिवस उपवास होता आणि आज सोडला ना.
हो.
कसा वाटला?
सोडला नाही अजून.
मस्त वाटला बघा. नऊ दिवस उपवास असते बघा.
मस्त. ए
सोडला नाहीये.
हा?
नाही सोडला
सोडलं नाही.
सोडला नाही अजून?
नाही. आता रांजण द्यायची गेलते
नाही सोडला नाही अजून.
सोडणार आहे बघा. नऊ दिवस उपवास.
पाया पडायला. आपलं भारी गेलं आज दहा दिवस आपलं
मस्त गेलं.
बघा, मस्त उपवास केला ताईने.
मस्त गेलं नाही या सर.
हिला बी बरा नव्हता निकिताला.
तीन ब्लॉग
बघा मंडळी, सगळी माझी वाट बघतात. ताई सगळी वाट बघितली बघा.
टायमिंग नाही ब्लॉग.
यांना ताप आलेला ना. हा, मी ब्लॉग पण टाकलेला नाही बघायला.
नाही याचा शनिवार देवाचा.
आणि आमच्या यावाल्या साड्या मॅचिंग आहेत बघा मंडळी. या साड्या मॅचिंग आहेत आपल्या आजच्या मस्त. बघा मंडळी, आई सगळ्यांना धागा बांधते बघा आता असं मस्त. सगळ्यांना आई अशी ना धागे बांधून घेतील मस्त, कारण की नऊ दिवसाचाच होता ना नवरात्रीचा आपला शेवटच्या याला बघा आई धागा बांधते सगळ्यांना मस्त. हम्म.
तुला बी बांधचा काका तेव्हा त्याला करायला जा.
मला बांधता आमची बसून मावशी बघा आज चालले.
काय गो पशु मावशीच म्हणा बोलतई.
ताईने ब्लॉग बघितला नाही? तुम्ही ब्लॉग नाही बघितला? यांना ताप आलेला ना. हा.
आता का आम्ही आयस सवाला मिळला
नाही ताप आलेला म्हणून.
आम्हाला बघायला काय मिळत मग आयस आम्ही
हा, बरोबर बरोबर बरोबर. आई कशी इकडे असते ना मंदिरात, म्हणून आईला बघायला म्हटलं.
सकाळचा सकाळ प्रसाद दिला बघ लोटिक्याचा.
हा, प्रसाद दिला. जा जा.
जा आता तुझा काय जेवशाल गाव.
ये बाय चल.
नाही
आई तुम्ही पण सोडा उपास, म्हणजे तुम्ही पण
त्याला तिला राहून दे आयास. सकाळ सुरू आम्ही आता साठ सत्तर ऐंशी बायकांना नेलं आहे दोर बापड्यांना बी.
धर.
आई, नाही का?
निकिता सत्तर ये कौशी बांधायला घेतल्या आरती होईल कौशी.
काय बाबा बाबा बघा मंडळी, आई काय बोलते, सत्तर ऐंशी लोकांना बांधून झाला.
माझं वाजलं का ती बघ, वाजलं का ती बघ तू. देवा ऐसा तिसा होऊन दे बाबा
बघा, आईने आशीर्वाद दिला.
पांडुरंगा मका गेला.
भवानी माते की जय, भवानी माते की जय.
ए रोहित्या, शिजला का?
मंदिरामध्येच आहोत आणि मस्त देवीजवळ. आणि आईचा उपवास वगैरे होता, तर जेवण झाला असेल ना? उपवास सोडला बघा, नऊ दिवसाचा उपवास सोडला आईसाठी. बाकीचे मंडळी जेवायचे आहेत, त्यांनी जेवून घेतील आणि आधी जेवायला बसले बघा तिकडे. तर चला आता आपण पण जाऊया, मस्त उपवास सोडूया. सर्वजण बोला मस्त भवानी माते की, भवानी माते की. काय झालं सांगा तुमचं इथं बघा भाऊंचं काय चाललंय बघा. भाऊ तुमचं काय चालू आहे इथं? काम चाललंय इथं बघा मंडळी. होम भाऊ बघा सगळ्यांना धुव्यामध्ये ठेवतात बघा भाऊ, धुवा काढतो धुवा. नाही आग नका लावा. इथं बघा मंडळी भाऊ काय करतात. आणि आता आपला होम झालेला आहे मस्त इथे भेटून, होम पेटलेला आहे मगाशीच. आम्हाला थोडा टाइम झाला यायला. आणि इथे बघा सर्व इथे बसलेत आता, इथे भाऊसत वगैरे आणि बाकीचे मंडळी सर्वजण जेवतात. तर चला आता आपण पण उपवास सोडूया मस्त पटापट. काय भाऊ तुम्ही ब्लॉग बघत नाही वाटते आमचे? मग ब्लॉग मध्ये मी टाकले भाऊ, ब्लॉग मध्ये टाकले मी. हा बघा याने मावरा बघितले ब्लॉग तुमचा नाही बघितला बघा. हा ना ना हा समजले समजले बघा. हा चला मंडळी बघा मंडळी आता जेवायला बसतो आमचे इथे. इथे बघा ताई साईची जेवायला बसतात सर्वजण मस्त. बघा मावशी होते. हा काय मिक्स थोडीशी टाका, थोडी टाका थोडी. हा बस बस. मिक्स भाजी, मिरची, डाळ भात आहे. मावशी होते बा. जेव जेवतात सर्वजण. चला आता आम्ही पण जेवण घेतो मस्त. भाज्या डाळ भात भाजी मस्त. या उपवास सोडायला आहे बघा. हो
या बस सोडायला.
जेवा. चला आता आम्ही जेवण घेतो आणि जेवल्यानंतर भेटू ना. चला या जेवायला. तर जेवण झाला मस्त, पोट भरून जेवलो आम्ही. आणि सगळ्यांना रडवताच तुम्ही इथं बघा. हे हे बघा तुम्ही रडवता सगळ्यांना. हे बघा सगळ्या सगळ्यांना रडवा, कोणाला ठेवू नका आज. धुवा माझ्या बघा पेटली, पेटू नका लवकर. भाजी <laughs> भाजी नको दाखवू, भाजी भाजी. हा, त्यांनी बोललो ना व्हिडिओ काढायला. चला मंडळी बघा सगळ्यांना जेवण झाला मस्त. आपले भाऊ इथं बसले बघा. जेवलास? हा जेवला बघा बाबू. आणि इथं बघा भाजीवर गर्दी झाली बघा भाजीवर. आणि इथे सगळे भाऊ बसल्यात, तुम्हाला दाखवते चला एकदा. चला सर्वांचं जेवण झाला आणि भाऊसांचं पण बघा दादाचं जेवण झाले आणि बसल्यात सर्वजण मस्त. हे बघा
भवानी माते की
जय.
उमेश शेटा यांच्याकडून, उमेश शेटा यांच्याकडून
भाऊ तुम्ही पेशंटला बघायला नाही आले का?
आमची उद्याची तयारी चालू आहे.
उद्याची तयारी चालू आहे बघा. बघा हा बा-
हम तुम्हारे साथ है.
नाही सा नाही साथ नाही ना भाऊ, बघायला नाही आले बघा. तुम्ही बघायला आले पेशंटला, मग पेशंटला बघायला नाही आले
आम्हाला रात्री मध्ये पडला आम्हाला.
बघा यांना रात्री हा
आता येतो ना पाहिजे, परवा येतो पाहिजे, परवा येतो, परवा शुक्रवार येतो बघायला आम्ही.
आता बरं झालं सांगा.
उद्या टाइम नाही आम्हाला परत.
चालेल चालेल. चला मंडळी इथे भाऊ बसल्यात सर्व, बाकीचे मंडळी जेवतात. आणि इथे बघा भाऊंचं आमच्या होम हे चालूच आहे इथे. मंडळी समीक्षाला किती दिवसात भेटली, तीन चार दिवसानंतर ना समीक्षा. फक्त समीक्षांनी प्रश्न केला नाही मला का मी का नाही आलो, विचार तू पण विचार.
जास्त नऊ दिवसांनी. बरं नव्हतं ना.
कांद्याला बरं नव्हतं, ताप आलेला.
हा माहिती होत म्हणून.
नशीब समीक्षा तरी माहिती आहे बघा.
बघितलं मी.
सगळी मस्त आरामशीर बसल्यात, आमचे भाऊ बघा बिचारे.
<laughs>
बघा आम्ही आता डायरेक्ट मावशीच्या इथं आलो, म्हणजे आपल्या मंदिरातून डायरेक्ट. आणि हा ब्लॉग आपण नेक्स्ट पार्ट करूया तो. आणि आता आम्ही आले गोटुलला मावशीच्या इथे बघा. आणि ब्लॉग कुठे परत चालू करते मस्त आपल्या एकविराईच्या जवळ. आणि मस्त पाया पडूया आता आपण. आणि माझ्याबरोबर आले मावशी आणि वहिनी, तुम्हाला दाखवते.
आज ती पत आमची पसू मावशी, ही ही आपल्या दोघांची पसू मावशी मावशी.
आया हसू दे दात नाही डारा.
ये ये नु बाय.
हा बघा आमची येनवाई, तिला पशु मावशी बोलते येनवाई.
माझं नाव ठेवलेलं आहे.
तुझ्यासारखी नाव ठेवले मी तिला. आमची आई आहे ना, नाव दिले मी.
तू नाही टापटी.
मी दिसली ना बोलते आमची मावशी, ही पशु मावशी. मस्त मावशी इथं आलो आणि मावशीचं घट असते इथे बघा. आता ताईस आपल्या सगळ्या जणी होत्या, सगळ्या मावशीचं पण येऊन गेल्या ना मावशी, सगळ्या येऊन गेल्या. पण आम्ही कसं शेवटच्या दिवशी आलो लास्टला. आणि उद्या कसं आता आपला विसर्जन आहे देवींचा आणि आज घटांचा ना वहिनी, आज घटांचा आहे. तर आता ताईचं तर नाही भेटले, आता जेवढ्या मावशी तुम्ही बघून घ्या, वहिनी आहे मावशीच आहेत सगळ्या आम्ही. तर बोला सर्व मस्त एकविरा माते की एकविरा माते की भवानी माते की.
जय. जय. जय.
नाही त्याला पण काय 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 हे या ये
या शूटिंग करते आता. चला हे बघा मंडळी,
येऊन दे हे काय करते.
ये दादा बोलते मला लेट आले लेट आले करते, लेट आले सांगते दादा.
लेटच आली तू.
दादा पुढच्या वर्षी लवकर ये.
आमची पाली होती
वाचतीला काय वाचतीला वाचतीला काय सांगते वहिनी.
चला मंडळी, मी लेट झाले म्हणून यांच्या सगळ्यांच्या लेट व्हिडिओ, तर आपल्याला हा ब्लॉग लवकर बघायला भेटला असता. मावशीच्या घरातला ना हो, लवकर बघायला भेटला असता तुम्हाला. चला आता जरा बसतो आम्ही मावशीची तर मस्त. आमचा राजपालाला कुठे गेला आता? राजपालाला आमचा राज ब्लॉग चालू गेला पहिला त्यातमध्ये. ते बघा चालली गावाला चालली बघा. काय दिलं बहिणीने तुला? काय दिलं तुला? चल मध्ये चल. ही बघ मावशी चाललो. चला चल मावशी ये बाहेर ये. हे बघा आम्ही चाललो मंडळी. चला राजला आपला आमचा बिचारा झोपला. चला भेटू नेक्स्ट टाइम. Bye bye. ये बघ उतरल्या बघा. परशीला मावशी पाय नीट टाक. चल येते का वस्तीला?
ये तर बत्तीला ये तर आमची मज्जा बघायला ये.
येते का वस्तीला? चला आमची मज्जा बघायला देवलान.
आवाज नाही तिला ये. आम- आमची ये.
आमची मज्जा बघायला इथं ते आमची मज्जा.
आमची मज्जा बघायला ये गणपती.
आता तुमची काय काय मज्जा बघायला यावं.
या बघशील तर गर्दी बायक लोक बघशील तर.
चल मजा येईल तुला, खुश होशील. तुला जोडी भेटेल तुझी फशी मावशी. चल आमची सेम फशी मावशी.
लवकर या जा, वाजते का गावाला.
हा हा, येशील ना?
सुट्टी असले म्हणून न्यावाले हा या.
येशील ना? येस नाही थांबा मारते तुझा.
नाही नाही, आता होईल सगळं आता.
येशील ना? हा बघा आता कॅमेरा मुललेस. हा येणार आहे.
तवा झालं तवा सांग.
हा चालेल, सुट्टी पडा जाऊ मग आपण आता. आणखी सुट्टी पडणार आहे आता. आता म्हणजे सांगेन तुला, फोन करीन. चल चला बघा आम्ही निघालो मंडळी.
पाणी येईल वाटतं.
पाऊस येईल मध्ये जाम आता. चल मावशी चला.